पुढची बातमी कुर्ला बेस्ट अपघात प्रकरणासंदर्भातली आहे, कारण या संदर्भातले नवे नवे आता व्हिडिओ समोर येऊ लागलेले आहे. कुर्ला अपघातातील धक्कादायक व्हिडिओ आता एक समोर आलेला आहे. जो व्हिडिओ आहे की मृत महिलेच्या हातातील बांगड्या काढतानाचा हा व्हिडिओ आहे. या बसच्या धडकेमध्ये ही महिला मृत पावलेली आहे आणि इथे हा माणुसकीला काळीमा फासणारा व्हिडिओ समोर आलेला आहे. या मृत महिलेच्या हातातल्या बांगड्या काढल्या जात आहे. एकीकडे प्राण गमावलेला आहे त्या महिलेने आणि दुसरीकडे अशा प्रकारे तिच्या हातातून बांगड्या काढल्या जात आहेत. हा व्हिडिओ समोर आलेला आहे. याआधी देखील आपण पाहिलं होतं कशा प्रकारे या भरधाव बसनं 7 जणांना चिरडलं, त्यांना आपले प्राण गमवावे लागले, अनेक जखमी झाले आहेत, अनेक रिक्षा चालकांचं आणि इतर वाहनांचंही नुकसान झालेलं आहे. त्यामध्ये मृत्युमुखी पडलेल्या या महिलेसोबत अशा प्रकारे हातातल्या बांगड्या काढण्यात आलेल्या आहेत आणि तो व्हिडिओ आता समोर आला आहे. या प्रकरणातली ही मोठी बातमी आहे.